नमस्कार गाईज, तर आमच्या आज सिरियलचे झाले तीनशे एपिसोड कंप्लीट. तर तुम्ही बघू शकता त्याचंच सेलिब्रेशन चालू होतं. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला समजेल कसं सेलिब्रेशन केलं आहे.
श्वेता मॅडम नाही आहेत का?
एपिसोड सुरू आहे ऑफिसमध्ये पण.
ह्याला जॉईन नाही ना श्वेता? एकच सेकंड फक्त. श्वेताला पण आ, इथं नाही आहे.
श्वेता नाहीये का?
उद्या मिटिंगला येणार ना, पुण्यात आहे ती. उद्या मिटिंग सकाळी आहे ना, मग ती पुण्यातच आहे.
अच्छा.
मी आता तिला लाईन वरती घेतो, लाईन वरती घेतो सर.
जी काही संधी दिली दीपक सर, आम्ही हे कधीही विसरणार नाही. So thank you so very much. तुम्ही होतात म्हणून हुकमाची राणी ही शक्य झालं. Omkar Karambekar, thank you so much. Snehal आता शोवर नाहीये, पण आम्ही तिला खूप मिस करतोय. आणि Pallavi, Pallavi thank you so very much की दिवस रात्र आणि वीकेंड्स ना पण जे काय तू आमच्यासाठी सदैव अवेलेबल असते.
नाही सगळ्यांच्यासाठी श्रद्धा. मनीषा. इंद्रा कुठे आहे? इंद्रा.
थ्री चीअर्स फॉर हुकमाची राणी, हिप हिप.
हॅलो, आता मी काही जास्त बोलणार नाही, कारण आता आपण थोड्या दिवसातच पाण्यासहित भेटू, त्या दिवशी बोलणार नाही, कारण पाणी पोटात गेले की जरा चांगलं बोलायला येतं. ओके.